पुण्यातील खेड तालुका म्हटलं की येथील गाव जत्रा आलीच बैलगाडा शर्यत कुस्ती देवाचे बगाड अशा पारंपरिक खेळ पद्धतींमध्ये तालुका प्रख्यात आहे अशाच बैलगाडा क्षेत्रात तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणाऱ्या बैलगाडा क्षेत्रात नावाजलेला बैल मन्या बैलगाडा म्हटलं की मन्या बैलाची बारी आठवते मात्र आता या मण्या बैलाची घाटातील बारी आपल्याला पाहायला मिळणार नाही कारण की आज पहाटेच्या सुमारास या बैलाचा मृत्यू झालाय बैलाच्या बैलगाडा शोकींवर शोककळा पसरलीय पंचायत समितीचे खेडचे उपसभापती राजू शेठ वसंतराव जवळेकर यांचा हा बैल होता हा मण्या बैल कसा पळतो व फायनलमध्ये इतर गाडा मालकांच्या आतून एक दोन सेकंदाच्या फरकानं कशी आतून आणतो हे पाहण्यासाठी बैलगाडा शौकीन हजारोंच्या संख्येनं घाटात थांबायचे मात्र अशा था। या मण्या बैलाचा आज मृत्यू झालाय तालुक्यातील वावगाव इथं या बैलाचा मृत्यू झालाय पुणे जिल्हा हा सर्वात जास्त बैलगाडा शर्यत असणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो प्रत्येक महत्वाच्या गावात असणाऱ्या यात्रा जत्रांमध्ये बैलगाडा शर्यती घेतल्या जातात त्यात अनेक बैलगाडा मालक आपल्या आवडत्या बैलाला या शर्यतीत उतरवतात मुलाप्रमाणे शेतकरी आपल्या बैलांचा सांभाळ करतो सर्व गोष्टी त्याच्या मुलाप्रमाणे करतो मात्र अनेक शर्यतींमध्ये आपल्या मालकाची मान गर्वानं उंचवणाऱ्या बैलाचा आज पहाटेच्या सुमारास मृत्यू झालाय काही दिवसांपूर्वी पंढरी शेठ फडके यांचं निधन झालं त्यांच्या जाण्यानं संपूर्ण बैलगाडा प्रेमींवरती अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि आज आणखी एक बैलगाडा प्रेमींसाठी ही दुःखद घटना आहे मण्याची ओळख ही फक्त पुणे जिल्ह्यापुरतीच मर्यादित नव्हती तर राज्यभरात तो प्रसिद्ध होता त्याच्या चालण्याचा पळण्याचा रुबाब काही औरच होता मण्या बैलाच्या जाण्यानं मालकासह खेड तालुक्यात शोककळा पसरलेली आहे